नको नको.
महेश साहेब नमस्कार.
थांब जरा, मग गोळा करायला येऊ.
आता झालं टायमिंग 10:30. आता भाऊ आपला बंद करायला घेतलाय. आता आपण बी बंद होऊया लवकर आणि इथनं पुढे व्हिडिओ तुम्हाला उद्या भेटेल. आजचा व्हिडिओ पण संपवतो. तर हाय भाऊ, आता रेडी झालेला आहे. आता मित्राच्या एका भावाचं लग्न आहे, तिकडे जायचं आहे मला. आता तिकडं इकडे येणार, परत प्रमोदकडे जायचं आपल्याला, बाकीची कामं राहिली आहेत. तर कालचा तुम्ही व्हिडिओ नाही पाहिला तर यूट्यूबमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ कालचा पहा. तर मी आता रेडी होतो. हे माझं आउटफिट आहे, व्हाईट शर्ट ब्लॅक पॅन्ट. लग्नाला चालू आहे. लग्नातनं आल्यानंतर मी प्रमोदकडे जाईन. इथनं पुढे तुम्ही बघा. तर मी कालचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ज्यांनी नाही पाहिला त्यांनी जाऊन मागचा व्हिडिओ पहा. त्यात खूप मजा मस्ती केलेली आहे. हे आपला भाचा. तर लवकर जायचं आहे मला, लेट झाला आहे. तो बोलायला 11 वाजता आहे, तर 1 वाजल्यात आणि लग्न झालं असेल. आता जेवायचं फक्त आणि यायचं. चला आपण पुढचा तुम्ही प्रवास पाहत असाल आता लग्नात. लग्नाच्या लोकेशनला तर आलोय, बघू आता. लग्नात भेटून भेटून झालेलं आहे, आता बाहेर निघलोय. अजून एक काम आहे सांगलीला, तेवढं करून येतो, म्हणजे त्यानंतर प्रमोदकडे जायला बरं आपल्याला. ठीक आहे. तर भावाने इथं जरा काय कामासाठी आलोय, तिथं तास झाला अडकलोय. तिथून मला परत जायचं आहे प्रमोदकडे. तुम्हाला माहितीच आहे, सकाळ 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 ते सांगालो प्रमोदकडे जायचं, प्रमोदकडे जायचं आहे. आत्ता आलोय मॅकडॉनल्डमध्ये, इथलं काम आवरतो आणि पुढे निघतो. कामावरून जायला पाहिजे पुढे लगेच. आज आंध्र घालून भारी वाटायला लागले. तर भावानं फायनली घरी आलेलो आहे. लग्न संपलेलं आहे, सांगलीतलं काम होतं ते पण संपलेलं आहे. आता फायनली आपण जाणार प्रमोदकडे, ते शूट घेणार, ते दुकान तुम्हाला दाखवतो, त्यात काय काय चांगले वस्तू नवीन आलेले आहेत ते पण तुम्हाला शो करतो, दाखवतो, बघा आणि व्हिडिओमध्ये राहावा, बघत राहा शेवटपर्यंत. भावानं मला काय वाटत नाही मी प्रमोदकडे जाऊ शकतोय, तर अनेक काम आले. आता रिलायन्समध्ये जायचं आहे की मित्राला आयफोन घ्यायचा आहे, पण त्याचं का माझं सिव्हिल माझ्या कार्डवरती घेणार आहे तो, ते चेक करायचं आता काही होतंय का नाही होतंय. मला वाटत नाही आज काय प्रमोदकडे जायचं होतंय. ते जरा आलेलं आहे, आता ते योगेशाकडे चाललोय, बघू काय होतंय. आलो झालं, इकडचं काम झालेलं आहे. कितीपासून बसलाय तिथं का?
सकाळपासून कामाला गेला.
आणि तू काय बसलायस? तुला रेट माहिती आहे काय?
मामाला बसून गेलाय माहिती.
किती किती आहे इथं सगळ्यांचं?
कशा कशाच? सगळ्याच जे एक सुरसुरकंडी 40चे, 20चे, 80.
एक सुरसुड कितीला आहे? बारका पोरगाला दुकानात बसून गेला दुपारपासून. काल मला बसून गेलता, आज याला बसवलाय. आता उद्या कोणाला बसवते माहित नाही. आला बघा,
शेतान का नाम लिया शैतान हाजीर.
काय उपयोग सांगा, एवढं मोठं दुकान दोन पोरं सांभाळायला लागल्यात.
बघा, शैतान का नाम लिया शैतान हाजीर.
दुपार दरम्यान गेलाय पोरगा, अजून आला आलाय. तर भावानी फायनली प्रमोदकडे आलेलो आहे मी. खूप खूप वेळानंतर मी बोलत होतो मला प्रमोदकडे जायचं जायचं, आज फायनल आता जमलंय. हे बघा त्याचा स्टॉल. महेश कसं भाऊ, कसं चाललंय धंदा?
रेडी मला मागितला म्हणून घेऊन.
हे फक्त श्रीश्री गाडी 110 रुपयाला आहे. बघा प्रमोद दरवंदरचे एवढे व्हरायटी आहेत आपल्याकडे. गणेश भाऊ कसं बसल्या बघायला काय? प्रमोद एक चांगला आणलाय, हे मोराचा, हे मला उडून बघायचं कसं. तो काय काय आणलाय, काय काय रेट लावलाय?
हे बघ बाबा, पूर्ण पूर्ण मार्केटमध्ये तुला हे भेटेल 800 रुपयाला, पण आपल्याकडे फक्त 700 720 रुपयाला. पिकॉक नवीन पॅटर्न आहे बाजारामध्ये, नवीन आहे, फक्त आपल्याकडेच आहे.
बर, अवेलेबल. बरं बरं, अजून काय दुसरं काय?
फक्त धुवा धुवा, या हातामध्ये घेऊन असं उडवायचं, फक्त धुवा धुवा. तुला बोलला की शॉर्ट
बरं, कितीच आहे ते?
फक्त 500 रुपये आपल्याकडे पण 500 रुपये, बाकी सगळं 600 750.
कितीचा शॉर्ट ते?
15 शॉर्ट, 15 शॉर्ट आहे, फक्त 500 रुपये.
15 शॉर्ट फक्त 500 रुपयाला. बघा भावानो काय कमी रेट, एकदम होलसेल टाईप रेट लावलेला आहे त्यानं. प्रमोद भावाने एवढं मोठं दुकान भारी भरवलं आहे, म्हणजे व्हरायटी एकदम एवढे भारी भारी आणलाय ना त्यानं, काय तुम्हाला सांगू, खूप भारी भारी आणलाय.
बॉम्ब, सिंगल शॉट, 1000ची माळ, 3000ची माळ, डबल शॉट, आपल्याकडे सगळे योग्य दरात होलसेल मध्ये भेटेल आपल्याकडे.
बघा इकडे अजून तो शॉर्ट घेणार आहे, ते तुम्हाला दाखवतो.
झाला काय? झाला गणेश भाऊ?
प्रमोद भाऊ, महेश भाऊ, इथे गणेश भाऊ थांबलेले आहेत.
काय पाहिजे बोला की?
तर अशाप्रमाणे आपले मित्रांनी स्टॉल टाकलेले आहेत इकडे सगळे. तर बघा तुम्ही इकडे मिरजेत राहत असेल तर या स्टॉलला जर लवकर भेट द्या, तुम्हाला एकदम डिस्काउंट देतील. माझ्या व्हिडिओमधनं आला मी सांगा आणि 10% आणि एक्स्ट्रा डिस्काउंट घ्या. नाही करणार
पैसे नसले की जेवायला.
गन तेवढी दिवशी बारकी दिसते की नाही, एवढी बारकी नाही आहे ही. किती वर्ष झाले आम्ही वापरतो, एवढी मजा आहे त्या गननं. कोणी कोणी वापरलंय कमेंटमध्ये सांगा. ही गन हे खतरनाक आहे. भावानो हे आहे टायगर बॉम्ब. आता टायगर बॉम्ब लावणार, मॅचेसने लावला असतो पण लई जोरात उडणार. त्यासाठी उदबत्ती घेतलेली आहे, पडली हातात ना आपल्या. आवाज आहे का, नुसता आवाज आहे का आता टायगर बॉम्ब लई जोरात वाजणार आहे. आहे काय हा टायगर बॉम्ब म्हणतात. हे सत्यकर आणि ह्यो श्रेयस, ह्यो मारायला लसूण गड्डे. आता हे असं बसलं बघ. हे काय म्हणतो रुपेश? वेळा का हो हे तर लसूण गड्डा मारतो याला. हे समोर थांबलाय. अरे बसलं नाही, चुकलं. मारा मारा. ए मोन्या तिकडे जा.
महेशाला टार्गेट केलेत. दे जाणार, दे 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 दे. <laughs> बसलं कानावर बसलं. इथं माझं युट्यूबचा व्हिडिओ बघत थांबलाय. ह्याला मारायचं गळी. एक कॅ एक कॅ एक कॅ एक बच गया. नाही रे, 1.5 लाख देणारच नाहीस, 1.5 लाख देणारच नाहीस. ओके. तर भावानं मी आलोय परमेश स्टॉलवरती माल मटेरियल बघायला. माल पडलाय कमी उद्यासाठी, तर तो विचार करायला मीटिंग बसलेली आहे सगळ्यांची. हे बघा, एक तर झोपलाय, खूप काम करून आलाय.
काय कळणार.
तर हे सगळ्या गोष्टी इथे बसलेल्या आहेत. बाबा आज व्हिडिओ इथपर्यंतच होता. उद्यापासून थोडं बिझी राहीन, तरी मी ब्लॉग बनाय ट्राय करतो. तरी आपण इथनं व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट करा. तर आपण भेटू उद्या. या गनच्या फायरने एंड करूया.